वाल्मिक कराडलाच पाहिजे होती खंडणी, आमदार सुरेश धस. नमस्कार, मी आरती, तुम्ही पाहत आहात Lokasha T V news channel. C I D आणि एस I टीच्या पथकाने तब्बल ऐंशी दिवस तपास केल्यानंतर बीडच्या न्यायालयात संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपपत्र दाखल केले. त्यानंतर आरोपपत्रामध्ये वाल्मिक कराड हाच या संपूर्ण प्रकरणाचा मुख्य सूत्रधार असल्याचे नमूद करण्यात आल्याची माहिती समोर आलेली आहे. यानंतर हे संपूर्ण प्रकरण घसा लावण्यासाठी दिवस रात्र एक करणाऱ्या आमदार सुरेश धस यांनी प्रतिक्रिया देताना पोलिसांना अतिशय व्यवस्थितपणे आणि पद्धतशीरपणे न्याय भूमिकेतून तपास केला असल्याचे सिद्ध झाले आहे. वाल्मिक कराड हाच या संपूर्ण प्रकरणाचा मास्टर माइंड होता असे आम्ही सुरुवातीपासूनच म्हणत होतो. त्यालाच खंडणीचे पैसे हवे होते आणि त्यासाठी तो त्याची यंत्रणा राबवित होता, असेही धस म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणात लक्ष घालून संतोष देशमुख यांना न्याय देण्याची भूमिका घेतल्यामुळे ही मोठी टोळी गजाआड झाली आहे. यामुळे धस यांनी मुख्यमंत्र्यांचेही आभार मानलेत. त्यांच्यामुळेच बीड जिल्ह्यात सुरू झालेल्या खंडणी राज उघड झाले असेही धस यांनी म्हटले आहे. तर संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनीही यावर प्रतिक्रिया देताना आम्ही सुरुवातीपासूनच या प्रकरणातील मुख्य सूत्रधार वाल्मिक कराडच असल्याचे आणि ही हत्या केवळ खंडणी प्रकरणातूनच झाली असल्याचे वारंवार सांगत होतो. पोलीस तपासातही आता तेच समोर आलेले आहे. या प्रकरणात एक नंबरचा आरोपी वाल्मिक कराड, दोन नंबरचा आरोपी विष्णू चाटे, तीन नंबरचा सुदर्शन घुले, चार नंबरचा आरोपी प्रतीक घुले, पाच नंबरचा आरोपी जयराम चाटे, सहा नंबरचा आरोपी सुधीर सांगळे, सात नंबरचा आरोपी सिद्धार्थ सोनवणे आणि आठ नंबरचा आरोपी कृष्णा आंधळे असा उल्लेख या पत्रामध्ये करण्यात आलेला आहे. दरम्यान आठ नंबरचा आरोपी कृष्णा आंधळे अजूनही फरारच आहे. मस्साजोग येथील आवाजा कंपनीकडे खंडणी मागताना आणि ती वसूल करताना जर संतोष देशमुख आडवा आला तर त्याला धडा शिकवा असा निरोप या टोळीला देण्यात आले असल्याचे आरोप पत्रातून स्पष्ट झाले आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha T V news channel.